नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CETची जी रिझल्ट आहे ती टेंटेटिव्ह डेट ऑफिशियल वेबसाईटला जाहीर झाली होती, ती होती 16. ठीक आहे, 16 तारीख होती, ठीक आहे, आलेली. पण 16ला नक्की रिझल्ट लागणार आहे का, तर फिक्स result date काय, तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी म्हणजे CET related cap round रजिस्ट्रेशनपर्यंत आपण सगळं अपडेट या फ्रीमध्ये देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही कुठेही या, ठीक आहे, त्या ठिकाणी फक्त एकच नोटीस आलेली आहे, ती regarding to all CET result date. ठीक आहे, तर ऑल CET result डेटमध्ये PCB आणि PCM या दोन ग्रुपची जी result date आहे ती 16 जून आहे. ठीक आहे, 16 जून. तर ही टेंटेटिव्ह डेट आहे, या तारखेला रिझल्ट लागणार आहे का, तर नाही, मागे पुढे रिझल्ट होत असतो टेंटेटिव्ह म्हणलं. मग तो रिझल्ट तुमचा 15 ते 20 जून या दरम्यान लागू शकतो. ठीक आहे, आता 15 ते 20 जून यामध्ये किती तारखा येतात, एक 4 तारखा येतात. ठीक आहे, 16, 17, 18, 19 किंवा 15ला आणि 20ला दोन्हीला लागू शकतो. अशा पद्धतीने या रेंजमध्ये तुमचा रिझल्ट लागणार. बरेच जण कमेंट करतात, तर त्यांच्यासाठी मी हे शेड्यूल घेऊन आलेलो आहे रिझल्टचं. पहा कधी लागणार, तर तुम्हाला परत एकदा सांगतो की जे 15 तारीख आहे, 15 जून ते 20 जून या दरम्यान तुमचा रिझल्ट लागणार. तर रिझल्ट कुठे डिस्प्ले होणार तुम्हाला ते देखील ह्या व्हिडिओमध्ये मी शॉर्टमध्ये सांगतो. CETच्या ऑफिशियल वेबसाईटला जसं तुम्ही याल तसं तुम्हाला फक्त खाली स्क्रॉल करायचं आहे. जसं तुम्ही खाली स्क्रॉल करता तसं तुमच्यासमोर एक ऑप्शन दिसेल की CET examination portal, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्या ऑप्शनवरती क्लिक करा, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन करतो मी, एक मिनटं. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असं खाली स्क्रॉल करायचं आहे. पहा, या ठिकाणी भरपूर सारे ऑप्शन मिळतील, CET registration, profile, capround, mock test वगैरे वगैरे. तर या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल ज्याचं नाव आहे स्कोअर कार्ड. तर या स्कोअर कार्ड या ऑप्शनवरती तुम्हाला फक्त काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करताल तसं तुमच्यासमोर रिझल्ट, म्हणजे आता या ठिकाणी कोणताच मी फॉर्म भरलेला नाही त्याच्यामुळं एकही रिझल्ट डिस्प्ले झाला नाही. तसं तुमच्या या ठिकाणी काय दिसेल तर त्या ठिकाणी तुमचं दोन ग्रुप दिसतील. ठीक आहे, दोन सेक्शन वाईज ग्रुप, म्हणजे तुमचं असं दोन, समजा तुम्ही दोन परीक्षा दिली PCB आणि PCM, तर PCMचा इकडं PCBचं इकडं, तर इथं PCB दिले असेल तर तुम्हाला इथं तुमचा रिझल्ट लागेल, PCM दिले असेल तर इथं, अशा पद्धतीने तुमचा रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अशाच अपडेटसाठी. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.